नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे दौरा केला आहे आज अरविंद कुवर शोक सभेला जाण्यामुळे मोठी हानी झालेली आहे कशी ही हानी भरून काढणार काय सांगाल मला वाटतं की अण्णा अरविंद कुवर जी अत्यंत प्रामाणिक अत्यंत शांत मनाचे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारवर सदा ठेवून ते माझ्या गेले अनेक वर्षांपासून उभे राहिले त्यांंतर जी मुवमेंट ही अत्यंत संघर्षशील मुवमेंट होती त्या मुवमेंटमध्ये मी गावागावाशी संपर्क केलेला होता आणि त्या काळामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये मला वाटतं पूर्वीचा धुळीचा जिल्हा होता पण नंतर नंदुरबार जिल्हा झाला तर त्या जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणारे ते होते आणि गेले वीस पंचवीस वर्षे ते आमच्या पक्षाचे अध्यक्ष होते त्यांच्या जाण्यामुळं पक्षात मोठं नुकसान झालेलं आहे आणि ही जी जे त्यांच्यामुळं जे नुकसान झालेलं आहे ते भरून काढणं अत्यंत अवघड आहे पण आम्हाला ही पार्टी पुढे चालवायची आहे आणि अरविंद ग्रोवर यांच्या स्मरण करून आम्हाला ही पार्टी पुढे मजबूत करायची आहे आणि त्यांचा नक्कीच आम्हाला नेहमी आशीर्वाद मिळेल अशी अपेक्षा आहे कोणाला नेतृत्व ठीक आहे ते ठरेल आता पक्ष एकदा ठरवेल आता पक्ष एकत्र बसेल आणि ठरवेल सर चला ठीक आहे